आज मी इथे ना कोकणातील स्पेशल कोकणी पद्धतीनेच सुरण पाल्याची भाजी बनवणार आहे. सुरणाची भाजी तर बऱ्याच वेळा बनवली जाते, पण सुरण पाल्याची भाजी आहे ना अगदी कमी प्रमाणात बनवली जाते. ही सुरण पाल्याची भाजी आहे ना अप्रतिम लागते, भाकरीसोबत तर खूपच सुंदर लागते आणि मुख्य म्हणजे आहे ना घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ही भाजी बनवून तयार होते आणि झटपटसुद्धा ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन आपण सुरण पाल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता, प्रणिताज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी तर मी इथे सुरणाचा पाला घेतलेला आहे. इथे छान असा फ्रेश आहे आणि स्वच्छ धुवून सुद्धा मी घेतलेला आहे. आता आपल्याला हा सुरणाचा पाला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. जेवढी ही भाजी एकदम बारीक कट करून घ्याल ना तेवढी अप्रतिम लागते ही भाजी, शक्यतो त्यामुळे बारीकच अशी कट करून घ्यायची आहे. चला इथे मी सुरणाच्या पाल्याची भाजी एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. एक मोठं बाऊल एवढी ही भाजी कट करून तयार झालेली आहे. सोबत मी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे, तीन ते चार तास भिजवून घेतलेली आहे ही चणा डाळ. आता आपण फोडणी देऊया, त्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालायचा आहे आणि कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे हलकासा सॉफ्ट परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायची आहे पाव चमचा हळद आणि हळद अर्धा मिनिटभर तरी कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा, त्या हळदीचा कच्चेपणा निघून जाईल. हळदसुद्धा मी अर्धा मिनिटभर इथे परतून घेतलेली आहे. आता यामध्ये भिजवलेली जी आपण चणा डाळ घेतलेली आहे पाव कप, ती घालून घ्यायची आहे. आता यामध्ये चणा डाळ आणि भाजी शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी सुरण पाल्याची भाजी चिरून घेतली आहे ना ती सुद्धा घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन ते तीन कोकम घालायचे आहेत आणि ही भाजी हलक्या हाताने अशी ढवळून घ्यायची आहे आपल्याला. भाजी इथे मी हलकीशी अशी ढवळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बरोबर आठ ते नऊ मिनटं झालेली आहेत. बघूयात आपली भाजी शिजलेली आहे का. छान अशी ही चणा डाळ शिजली आहे, म्हणजे भाजीसुद्धा आपली खूप मस्त शिजलेली आहे. पाणीसुद्धा यामधलं पूर्णपणे आटून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं, यात सर्वात शेवटी ओल्या नारळाचं किस घालायचं आहे दोन ते तीन चमचे आणि ही भाजी पुन्हा एकदा एखाद मिनिटभर अशी ढवळून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे.
झाकण ठेवायची अजिबात गरज नाही आहे. एखाद मिनिटभर इथे भाजी मी परतून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी ही भाजी बनून तयार झालेली आहे. चला, ही भाजी तर आपली झटपट बनून तयार झालेली आहे. पटकन खायला घेऊयात. डिशमध्ये मी काढून घेते आहे. ही भाजी आहे ना भाकरीसोबत खूप अप्रतिम लागते. तांदळाची भाकरी असो किंवा नाचणीची, ज्वारीची, बाजरीची कोणतीही भाकरी असो, त्यासोबत अप्रतिम लागते ही भाजी. एक भाकरी खाण्याऐवजी दोन भाकऱ्या नक्कीच खाल्ल्या जातील एवढी अप्रतिम ही सुरणपाल्याची भाजी आपली बनून तयार होते. मला तर ही सुरणपाल्याची भाजी आहे ना प्रचंड आवडते आणि बऱ्याच वेळा ही भाजी माझ्या घरी बनवली जाते. तर ही माझ्या पद्धतीने ना एकदा ही सुरणपाल्याची भाजी नक्की करून बघा. कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली असल्यास प्रणिताज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.